अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास अंधश्रद्धेला नका जाऊ बळी ही कविता, माझी स्वरचित कविता मी आपणापुढे सादर करीत आहे, ती पहा. आता अंधश्रद्धा म्हटली म्हणजे भोंदू साधू, भोंदू भगत, भोंदू ज्योतिषी आणि तरी पण अशिक्षित लोक त्याला बळी पडत नाही, तर सुशिक्षित लोकसुद्धा अंधश्रद्धेला बळी पडतात. आणि त्या भोंदू साधूच्या नादी लागून, ज्योतिषाच्या नादी लागून आपलं नुकसान करून घेतात. म्हणून आपण सत्यानं वागायला पाहिजे. इथं काय आपल्याला सत्य दिसत आहे गड्या, तसं आपण सत्याच्या मार्गानेच जायला पाहिजे. पण श्रद्धा ठेवायची. श्रद्धेने आपलं जीवन जगणं अगदी सुसह्य होतं, सोपं होतं. पण अंधश्रद्धेने आपल्या जीवनामध्ये असे अडथळे निर्माण होतात, असह्य होतं आपल्याला जीवन जगणं. तेच मी या माझ्या कवितेमध्ये आपणापुढे सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे अंधश्रद्धेला नका जाऊ बळी. अंधश्रद्धेला नका जाऊ बळी हो, अंधश्रद्धेला नका हो जाऊ बळी, करून घेऊ नका जीवाची होडी. अंधश्रद्धेला नका जाऊ बळी, करून घेऊ नका जीवाची होडी. अंधश्रद्धेला नका जाऊ बळी, करून घेऊ नका जीवाची होडी. अंधश्रद्धेला नका जाऊ बळी, करून घेऊ नका जीवाची होडी. भक्ती भावाने मंदिरात जावे, भक्ती भावाने मंदिरात जावे, देवाचे दर्शन घ्या, पूजा पाठ करावे. देवाचे दर्शन घ्या, पूजा पाठ करावे.
नवसाची घालू नका तुम्ही साकडी, नवसाची घालू नका तुम्ही साकडी, नवसाची घालून घेऊ नका साकडी, करून घेऊ नका जीवाची होळी, करून घेऊ नका जीवाची होळी. श्रद्धा असो पण ती अंध नसावी, श्रद्धा असो पण ती अंध नसावी. साधू असावा तरी भोंदू लबाडी नसावी, साधू असावा तरी भोंदू लबाडी नसावी. ढोंग्या शिष्याच्याही नका पडू बळी, ढोंगी शिष्याच्याही नका पडू बळी, करून घेऊ नका जीवाची होळी, करून घेऊ नका जीवाची होळी. रूढी परंपरा चालूच ठेवतात, रूढी परंपरा चालूच ठेवतात, अनज्ञानाची वाढ खुंटवितात, अज्ञानाची वाढ खुंटवितात. खरेपणाला जागा तुम्ही सगळी, खरेपणाला जागा तुम्ही सगळी, करून घेऊ नका जीवाची होळी, करून घेऊ नका जीवाची होळी. म्हणे भक्ताच्या अंगात येतो देव, म्हणे भक्ताच्या अंगात देव येतो, म्हणे भक्ताच्या अंगात देव येतो. रक्षा खाण्या आजाऱ्यास देतो, रक्षा खाण्यास आजाऱ्यास देतो. अशिक्षितपणा भरला अंगवडणी, अशिक्षितपणा भरला अंगवडणी, करून घेऊ नका जीवनाची होडी, करून घेऊ नका जीवनाची होडी.
अंधश्रद्धेने होई नुकसान, अंधश्रद्धेने होई नुकसान, श्रद्धेने सुसह्य करा जीवन, श्रद्धेने सुसह्य करा जीवन. अंधश्रद्धेने होई नुकसान, अंधश्रद्धेने होई नुकसान, श्रद्धेने सुसह्य करा जीवन, श्रद्धेने सुसह्य करा जीवन. मिरची लिंबूला भिवून नका पडू बळी, मिरची लिंबूला भिवून नका पडू बळी, मिरची लिंबूला भिवून नका पडू बळी. करून घेऊ नका जीवाची होळी, करून घेऊ नका जीवाची होळी. अंधश्रद्धेला नका जाऊ बळी, अंधश्रद्धेला नका जाऊ बळी, अंधश्रद्धेला नका जाऊ बळी. करून घेऊ नका जीवाची होळी, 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 करून घेऊ नका जीवाची होळी. अशा प्रकारे हे अंधश्रद्धा म्हणजे अशी एक भीतीदायकच असते आणि त्याच्यामुळे अंधश्रद्धेमुळे आपलं नुकसान होतं ना, आपलं जीवनसुद्धा असह्य होतं जगणं. म्हणून सुशिक्षित असो का अडाणी असो, तुम्ही देवावरही कोणावरही श्रद्धा ठेवा, पण ती अंधश्रद्धा नको पाहिजे. अंधश्रद्धा ठेवा पण ती अंध नको पाहिजे. अशा प्रकारे ही कविता अंधश्रद्धेला नका पडू बळी ही मी आपणापुढे सादर केली होती. अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा. तसेच माझे सरळ जीवनधारा हे चॅनल पण सुरूच आहे, दुसरं चॅनल, तर त्याला पण सबस्क्राईब करा.